सारखं सुरूच येतं. ए आरू घर दे ना ते मिट्टूला आपल्या.
दोनों पिल्ले दालच फेकले.
मिट्टू दाल उसने हा दाल दी.
आज जीवने छेड़ जा रहा तू कल जी ले रहा बॉक्स ले रहा.
नुसते भांडणं करते तर. मस्तपैकी ऊन पडलंय बघा. आमच्या गव्हाला किडे झाले होते, पोतं बांधून ठेवले पावडर लावून, चाळे सगळे व्यवस्थित.
ए पागल, एक झापड़.
आणि बघितले लेकरं लई चेडावणी करते तर. राधा का ना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा, स्वतंत्र दिनाच्या. बघा कसे खाते बघा. का पप्पाने किती मका आणले का माहिती तुम्हाला? कुणी आणले का राधा मका? कानाला हॅपी बर्थडे म्हणा. हॅपी बर्थडे काना. सगळ्यांना म्हणा जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणा, गोकुळाष्टमीच्या म्हणा. उड्याच मारतेत, उड्याच मारतेत दोघं बी, नुसते उड्या मारतेत. पाऊस गेला आता, ऊन आले आता. चला खाय हे. आज भात नाही बनवला त्यांना, आज उपास आहे आमच्या दोघांना. बनवलाय भात तर माझ्या कुठं लक्षात आहे, पोरांना बनवला नाही भात. का भात देते बघा. कोकोचा कसा लगेच कुर्र आवाज येते, झाकून टाकले. खा मका राधा, गोड आहे मका ही. माझी पण राधा लय गोड आहे ही. ही गोड राधा कुणाची डुबू डुबू करते कशी, अशी गुरगुर करते. हा बघा कशी गुरगुर करते मला. हे पोट कुणाचे, हे डुबू डुबू पोट. अयो असं नाही चावू मम्माला, माझी सोनी. खा खा बघा खाती. बघा आमच्या पप्पाने किती मका आणली मंडीतून. राधाला मका आणली बघा. आम्हाला जवळच भाजी मंडी. स्वयंपाकात काय बनवले दाखवते, माझ्या लक्षातच नाही आज राधा कानाला भात बनवलाय तर. ही बटाट्याची आमटी बनवली अशी, मिरच्या भाजल्या आता. आणि आम्हा दोघाला उपास येतं. दसम्या बनवल्यात बघा. त्या दिवशी दिदीने बनवल्या त्या आज मी बनवल्यात बघा. इकडं बनवलंय पोरांना वरण, मग हे तुरीचं वरण बनवले. राधा कानाला भात देऊ आता आपण. गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. पोरांना भात बनवलाय, आज स्वयंपाक नाही केला आता, आज उपास केलाय. उपासाला बी दशमी बटाट्याची भाजी बनवली. इकडं झाली ह्यांची फराळ. या तुम्ही सगळेजण फराळ करायला. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.